गाव बोरगाव, तालुका कोरेगाव गावचे सुपुत्र, भारतीय सेवा संलग्न बॉर्डर रोड्स ऑर्गनायझेशन GREF 116 RCCमध्ये कार्यरत असणारे तुषार राजेंद्र घाडगे यांना देशसेवा बजावत असताना अरुणाचल प्रदेश येथे भूस्खलनात अपघाती वीरमरण आले. त्यांच्या पार्थिवावर आज त्यांच्या मूळ गावी बोरगाव, तालुका कोरेगाव येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. बोरगाव ग्रामस्थासह पंचक्रोशीतील अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पेश कर. फर. फिर भर. पेश कर. फर. फिर भर.